कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
समोर येते उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज भेट झालेली आहे. विधान भवनामध्ये ठाकरे आणि फडणवीसांची भेट झाली. उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीसांशी बोलत होते आणि त्याच वेळेस मागून एकनाथ शिंदे आले, परंतु या दोघांनी एकमेकांकडे बघणं देखील टाळलेलं आहे. नजरानजर देखील झालेली नाही. एकनाथ शिंदे आणि ठाकरेंचं हस्तांदोलन देखील झालेलं नाहीये. उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीसांशी बोलत होते आणि हात मिळवून त्यांनी हात जोडून इथून नमस्कार करून ते पुढे निघाले आणि त्यांच्या मागेच आपण बघतोय एकनाथ शिंदे देखील होते, परंतु उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची काही भेटही झालेली नाही, नजरानजरही झालेली नाहीये. आणि एकीकडे आपण बघतोय उद्धव ठाकरेंनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बातचीत केली, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी देखील त्यांनी हात मिळवलेला आहे आणि यानंतर एकनाथ शिंदे समोर आले, परंतु एकनाथ शिंदेकडे बघणं देखील एक दोघांनी एकमेकांकडे बघणं देखील टाळलेलं आहे. साधी नजरानजर देखील झालेली नाही. समोर येते उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज भेट झालेली आहे. विधान भवनामध्ये ठाकरे आणि फडणवीसांची भेट झाली. उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीसांशी बोलत होते आणि त्याच वेळेस मागून एकनाथ शिंदे आले, परंतु या दोघांनी एकमेकांकडे बघणं देखील टाळलेलं आहे. नजरानजर देखील झालेली नाही. एकनाथ शिंदे आणि ठाकरेंचं हस्तांदोलन देखील झालेलं नाहीये. उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीसांशी बोलत होते आणि हात मिळवून त्यांनी हात जोडून इथून नमस्कार करून ते पुढे निघाले आणि त्यांच्या मागेच आपण बघतोय एकनाथ शिंदे देखील होते, परंतु उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची काही भेटही झालेली नाही, नजरानजरही झालेली नाहीये. आणि एकीकडे आपण बघतोय उद्धव ठाकरेंनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बातचीत केली, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी देखील त्यांनी हात मिळवलेला आहे आणि यानंतर एकनाथ शिंदे समोर आले, परंतु एकनाथ शिंदेकडे बघणं देखील एक दोघांनी एकमेकांकडे बघणं देखील टाळलेलं आहे. साधी नजरानजर देखील झालेली नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.